नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण वर्षभरासाठी लागणारी धना पावडर घरच्या घरी बनवणार आहोत आणि या धना पावडरचा रंग बघा किती भारी आलेला आहे ना. वर्षभरासाठी धना पावडर बनवताना काय काळजी घ्यावी, त्याचसोबत धना कोणता वापरावा, ही सगळ्या बारीक सारीक गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण धना पावडर बनवण्यासाठी धने कोणते वापरावे हे बघून घेणार आहोत. इथे मी अर्धा किलो इंदोरी धने घेतलेले आहे. शक्यतो धना पावडर करताना इंदोरी धनेच वापरायचे आहे. आता बघा, इंदोरी धने ओळखायचे कसे? एक बाजारात पिवळ्या रंगाचे धने असतात आणि एक हे बघा हिरव्या रंगाचे, हिरवेगार असतात ना, ते इंदोरी धने असतात. शक्यतो इंदोरी धनेच वापरा. त्याच्यानंतर धने बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जी काही माती कचरा असतो ना तो निघून जातो आणि त्याच्यानंतर आपल्याला हे चांगलं निवडूनसुद्धा घ्यायचं आहे. म्हणजे काही धने काळे झालेले असतात ते सुद्धा आपल्याला चांगलं निवडून घ्यायचं आहे. आणि हे धने आपल्याला उन्हात एक दिवस सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीत तयार होतात. पण तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल, नाही वाळून घेतली तरी चालेल, कारण आपण हे धने भाजून घेणार आहोत. पण ऊन असल्यास एक दिवस पूर्ण आपल्याला हे उन्हात वाळून घ्यायचे आहेत. आता आपण धने भाजून घेऊया. धने भाजण्यासाठी इथे बघा मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि फक्त एक चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आता आपण दोन बॅचमध्ये हे धने थोडे थोडे करून भाजून घेणार आहोत. पण तुमच्याकडे मोठी कढई असेल किंवा मोठं भांडं असेल तर तुम्ही एकाच वेळी भाजून घेऊ शकता. ज्यावेळी आपण धने भाजताना तेलाचा वापर करतो तर तेल सुवासिक नसायला हवे, म्हणजे जसं की मोहरी तेल, शेंगदाणा तेलाचा वापर करू नका, इतर कुठलेही तेल तुम्ही वापरू शकता. आता आपण धने अगदी मंद आचेवर हलकेसे गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. नेहमी धने भाजत असताना कमीत कमी तेलाचा वापर करा आणि सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारखे धने भाजले जातात. गॅससुद्धा अगदी मंद ठेवायचा आहे आणि साधारण 3-4 मिनिटातच बघा आपले धने छान भाजलेले आहे. चांगला याचा वास दरवळला घरात की समजायचे आपले धने व्यवस्थित भाजले. आता आपण हे एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेले आहे आणि राहिलेले धनेसुद्धा एक चम्मच तेल घालून सेम पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. धने भाजत असताना तेल घातल्याने बघा रंगसुद्धा छान येतो आणि धने आपल्याला अतिप्रमाणात पण भाजून घ्यायचे नाहीत. जास्त भाजल्याने धने काळपट होतात आणि धना पावडरसुद्धा काळपट तयार होते. आता बघा इथे मी सगळे धने भाजून घेतलेले आहेत आणि एका मोठ्या परातीत काढून घ्यायचे आहे, म्हणजे थोडेसे आपण हे धने गार करून घेणार आहोत.
भाजलेले धने चांगले गार झाले तर कुरकुरीत तयार होतात आणि मिक्सरला एकदम पटकन दळले जातात. जर तुम्ही गिरणीवर दळायला देणार असाल तरीसुद्धा आपल्याला हे भाजलेले धने गार करूनच द्यायचं आहे आणि गिरणीवाल्याला सांगायचं आहे की तुम्ही ज्या गिरणीत हळद दळलेली असेल ना त्याच्यातच धना पावडर दळून द्या, म्हणजे धना पावडरला रंग चांगला येतो. आता आपण बघा एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, थोडं थोडं करून आपण हे धने मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. धना पावडरला रंग चांगला येण्यासाठी आता बघा आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, ते म्हणजे हळद पावडर. आता आपण हळद थोडं थोडं घालून धना एकदम बारीक वाटून घेणार आहोत. जेवढं शक्य होईल ना तेवढं बारीक आपल्याला धना पावडर करून घ्यायची आहे. आता आपण हे मिक्सरला एकदम बारीक दळून घेतलेलं आहे आणि रंग बघा तुम्ही किती छान हिरवंगार आलेला आहे. अशी हिरवीगार धना पावडर तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही. आता बघा आपण धना पावडर एका गाळणीच्या मदतीने गाळून घेणार आहोत. अशी बारीक धना पावडर तयार होण्यासाठी आपण धना अगदी मंद आचेवर भाजून घेणे हे खूप गरजेचे आहे. आता बघा मी एका गाळणीच्या मदतीने सगळी धना पावडर गाळून घेतलेली आहे आणि वरचा जो जाडसर कण आहे तो शिल्लक राहिलेला आहे. आता आपण हे पुन्हा दुसरे धने आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत ना त्याच्यात हे बारीक करून घेऊया. आता बघा मी राहिलेले धनेसुद्धा बारीक करून घेतलेलं आहे, हे सुद्धा आपण गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे. सगळे धने आपण मिक्सरला बारीक करून गाळून घेतलेले आहे आणि जो काही भरडसर भाग शिल्लक राहतो ना तो आपण ज्यावेळी वाटण करतो ना त्याच्यात तुम्ही हे घालून घेऊ शकता, म्हणजे फेकून न देता त्याचा वापर करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही आपली मस्त हिरवीगार घरच्या घरी धना पावडर तयार झालेली आहे. घरी धना पावडर बनवताना हळदीचा वापर नेहमी करा, म्हणजे धना पावडरला रंग खूप छान येतो. हळद वापरायची नसेल तर त्याच्या जागी हळकुंड देखील वापरू शकता. आता आपण ही धना पावडर वर्षभर कशी साठवायची ते बघूया. धना पावडर वर्षभर साठवताना शक्यतो काचेच्याच भरणीचा वापर करा, म्हणजे काचेच्या भरणीत धना पावडर वर्ष दोन वर्ष अजिबात खराब होणार नाही. भरणी स्वच्छ धुवून 1-2 तास उन्हाला लावायची आहे, म्हणजे आपली धना पावडर अजिबात खराब होणार नाही. किंवा उन्हाची सोय नसेल तर एक कोळसा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर हिंग घालून ही भरणी सॅनिटाईज करून तुम्ही घेऊ शकता. आता आपण ही धना पावडर भरून घेऊया. आपण ज्यावेळी भरणीमध्ये धना पावडर भरतो ना त्यावेळी तुम्ही थोडीशी म्हणजे धना पावडर भरून झाली की मधूनमधून हिंगाचे खडे घालू शकता, याच्यामुळे सुद्धा आळीजाळी लागणार नाही आणि तुमची हिंग पावडर वर्ष दोन वर्ष अशीच्या अशीच राहील. पण मी असं करून घेणार नाही, मी फक्त अर्ध्या किलो प्रमाणात बनवून घेतलेली आहे. तुम्ही जर 1-2 किलोच्या प्रमाणात बनवत असाल तर तुमची हिंग पावडर वर्ष दोन वर्ष खराब होणार नाही, याच्यासाठी तुम्ही हिंगाचे खडे घालून घेऊ शकता. आणि आपली मस्त हिरवीगार धना पावडर घरच्या घरी तयार झालेली आहे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला धना पावडरचा रंग अशाचा असाच टिकून ठेवायचा असेल तर जेवढी आपल्याला धना पावडर वापरण्यासाठी लागती ती छोट्या बरणीमध्ये काढून ठेवायची आहे. म्हणजे आपल्या धना पावडरचा रंग अजिबात खराब होत नाही आणि आळीजाळी देखील लागत नाही. वर्षानुवर्ष आपली धना पावडर अशीच राहते. तर कशी वाटली आजची ही धना पावडर बनवण्याची पद्धत आणि मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्हाला थोड्या आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.